गेल्या दोन महिन्यातील घडामोडींनी महाराष्ट्राचं राजकारण चांगलंच तापलंय. Sharad Pawar आणि Ajit Pawar यांच्यातील वाढती जवळीक पाहता दोन्ही गट पुन्हा एकत्र येण्याच्या शक्यतेने आता राजकीय चर्चांना वेग आलाय. या चर्चांना जोर मिळाला तो Sharad Pawar यांच्या एका महत्त्वाच्या विधानामुळे. नुकत्याच एका पत्रकार परिषदेत त्यांनी स्पष्टपणे म्हटले की आम्ही वेगवेगळ्या पक्षात असलो तरी आमचे विचार एकसारखे आहेत. भविष्यात दोन्ही गट जर एकत्र आले तर आश्चर्य वाटायला नको. आता याच विधानाचा राजकीय अर्थ लावायचा झाल्यास यामागे काही ठोस कारणं आहेत. Ajit Pawar सध्या राज्याच्या उपमुख्यमंत्री पदावर आहेत, तर Sharad Pawar राष्ट्रीय पातळीवर विरोधी पक्षाची मोठ बांधण्यात सक्रिय आहेत. अशा वेळी जर दोघांची एकत्र येण्याची शक्यता म्हणजेच राजकीय ताकद एकत्रित करणे, पवार कुटुंबातील मतभेद बाजूला ठेवून एकत्र येणं हे आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर दोघांसाठी सुद्धा फायदेशीर ठरणार आहे. तसेच याशिवाय लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून विरोधकांचं गणित बदलण्याची सुद्धा ही एक मोठी रणनीती असू शकते. जनताही आता स्थिर आणि मजबूत नेतृत्वाची आता अपेक्षा करते. त्यातच शरद पवारांच्या वयोमानामुळे भविष्यातील नेतृत्व अजित पवारांकडे जाण्याची शक्यता अधिक वाढते. या पार्श्वभूमीवर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार हे विधान आता फक्त अफवा राहिलं नसून राजकारणात प्रत्यक्षात घडू शकणारं वास्तव सुद्धा वाटू लागले. तसंच गेल्या काही दिवसापासून Sharad Pawar आणि Ajit Pawar पुन्हा एकत्र येण्याची शक्यता सध्या चर्चेचा विषय बनली आहे राजकीय वर्तुळामध्ये. हे फक्त त्यांच्या वैयक्तिक संबंधांपुरतं मर्यादित नाही, तर राज्य आणि देशाच्या राजकारणावर याचा मोठा परिणाम सुद्धा होऊ शकतो. दोन्ही गट एकत्र आले तर भाजप आणि महाविकास आघाडी यांच्यासमोर एक नवं आव्हान सुद्धा उभं राहू शकेल. खरं तर पवार कुटुंबातील जे काही मतभेद आहेत ते मतभेद दूर होऊन पुन्हा एकसंघ होण्याची शक्यता जनतेलाही भावू शकते. Ajit Pawar सत्तेत असताना शरद पवारांशी हातमिळवणी करणे म्हणजेच सत्तेचा प्रभाव अधिक वाढवणं. तसेच Sharad Pawar यांच्या वयोमानानुसार पुढील नेतृत्व कोणाकडे जाईल यावरही एक रणनीती यांची असू शकते. जर खरं पाहायला गेलं तर आज महाराष्ट्रातला मतदार सुद्धा अस्थिरतेला कंटाळलाय. त्यांना स्थिर आणि एकसंघ नेतृत्व हवंय. त्यामुळे पवार कुटुंबाची एकता जनतेसाठी ही आश्वासक ठरू शकते. दुसरीकडे पाहायला गेलं तर खरी राष्ट्रवादी कोण याचा निर्णय निवडणूक आयोगाकडे सध्या प्रलंबित आहे. त्या पार्श्वभूमीवरही एकजूट होणं राजकीय दृष्ट्या योग्य ठरू शकतं. एकूणच पाहायला गेलं तर Sharad Pawar आणि Ajit Pawar यांचं एकत्र येणं म्हणजेच केवळ कुटुंबाचं ऐक्य नाही, तर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा बदल घडवून आणणारी ही एक मोठी घडामोड ठरू शकते. तर आता हे पाहणं महत्त्वाचं असेल की यावर आणखी पुढे काय होईल.